भ्रमाचा भोपळा फोडून वास्तव स्वीकारावं, नाहीतर पचतावण्याशिवाय काही शिल्लक राहणार नाही. नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अनेक विविध विषय घेऊन आपण चर्चात्मक बातमी घेत असतो. आजचा विषय लग्नाला विलंब का होतो, चांगले स्थळ कसे मिळेल आणि लग्न जुळत नाही त्याला जबाबदार कोण, कसे आणि का, या सविस्तर विषयावर आपण बोलणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून लग्न आणि सोयरीक ह्या पद्धती बदलल्या आहेत. आज आपण बघितलं असेल, बहुसंख्य मुलं मुली लग्नाच्या उंबरठ्यावर उभे असून लग्न जुळत नाहीत किंवा जुळले तर टिकत नाही. या विषयावर आज चिंतन करायला कुणाकडे वेळ नाही. असो, आज मुख्य समस्या झाली ती योग्य मुलगा मिळत नाही किंवा मुलगी मिळत नाही. अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत ज्यामध्ये लग्न होऊन काहीच महिन्यात घटस्फोट झाल्याचे दिसते. असे का होते यावर आपण कधी विचार केला आहे का? होय, सत्यता नाकारून चालणार नाही. आज वाढलेल्या अपेक्षा आणि बदललेल्या मानसिकतेमुळे हे सगळं होत आहे, यात तीळ मात्र शंका नाही, एवढं खरं. आज मुलगा बघताना मुख्य शेती पाहिजे, चार पाच एकर असून चालत नाही, नोकरी पाहिजे, पगार पाहिजे, तो पण दहा लाखपेक्षा जास्त, आणि मुलगा शहरात राहणारा पाहिजे. ही एकच अपेक्षा घेऊन बसलेले सगळे आहेत. दुसरीकडे मुलांच्या तुलनेत मुली फार शिकलेल्या आहेत, त्यामुळे त्या नोकरी करत आहेत आणि पुण्यासारख्या ठिकाणी राहत आहेत. त्या कसं काय मॅनेज करतील, कारण त्या घर संसार यापासून दूर झाल्या आहेत. त्यांना नोकरी आणि आधुनिक संस्कृती या विचाराला मानणाऱ्या मुली सदन शेतकऱ्याला पसंत करतील असं नाही. सर्वसामान्य मुलं त्यांना पसंत आले तर त्यांच्याकडे शेती नसते किंवा ते सक्षम नसतात, असे अनेक प्रश्न पडतात. पण मी वर म्हटल्याप्रमाणे भ्रमाचा भोपळा फोडून वास्तव स्वीकारावं म्हणजेच आपण आज एक लक्षात घेतले पाहिजे की या सगळ्या गोष्टीत लग्नाचे योग्य वय निघून जात आहे आणि सामाजिकदृष्ट्या सामाजिक मुलं मुली यांचे नुकसान होत आहे. किंवा आज इतर विचार केला तर पुण्यासारख्या ठिकाणी living relation, friends for benefit सारखी संस्कृती उदयाला आली आहे आणि याचे शिकार आपले मुलं मुली होऊ नये हे वास्तव स्वीकारण्याची वेळ सामाजिकदृष्ट्या आपल्यावर आली आहे, याचा आपण विचार करायला पाहिजे. योग्य वयात योग्य निर्णय घेणे हा प्रकृतीचा नियम आहे. लग्नाचे वय निघून गेल्यावर अनेक समस्या आणि अडचणी आपल्यासमोर असतात, त्यामुळे आताच आपण विचार करणे गरजेचे आहे. आज आपण शेतीची जाचक अट लग्नासाठी ठेवली आहे, पण शेती किती पिकते, किती पुरते हे सगळं माहीत असूनही आपण ही अट घेऊन बसलो आहे. आज नोकरीची अट घेऊन बसलो आहे. गेल्या वीस वर्षात रोजगार नाही म्हणून बहुसंख्य मुलं तशीच आहेत आणि जे नोकरी करतात ते काही आपल्याला चालत नाहीत. शहरात राहण्याचा विषय असेल तर आज गावखेडे ओस पडत चालले आहेत. मग शेती तरी कशी पिकेल आणि कोण पिकवेल? आज एक गोष्ट प्रामुख्याने सांगत आहे. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार या वर्षामधील बहुसंख्य मुलं मुली लग्नाचे शिल्लक आहेत. आता नवीन पिढी लग्नाला आली आहे. आज एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या मुलीसोबत तिच्यापेक्षा लहान मुलगा लग्न करणार आहे का? आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या मुलींनी आतापर्यंत नकार दिलेला किंवा अपेक्षा ठेवून बसलेल्या नंतर त्यांचं कसं होईल? म्हणजे तीन चार वर्षात या वयोगटातील मुलांना ना नोकऱ्या मिळाल्या ना त्यांनी शेती घेतली, मग आता कसं होईल?
त्यामुळे मुलगा बघताना त्याचा सर्व इतिहास बघा, कसा आहे, काय करतो, काय करू शकतो. शिक्षण समान असू द्या, पगार समान असू द्या, वय समान असू द्या आणि तो किती समजदार आहे याचा विचार करा. नक्की पुढे चांगलंच होईल. राजाचा रंक आणि रंकाचा राव व्हायला वेळ लागत नाही. गरिबीची जाण, परिस्थितीचा मान ठेवून पुढे आलेल्या मुलांना एक दिवस अपेक्षेपेक्षा जास्त पदरात पडते. म्हणून आजच सगळं आपल्या मनासारखं बघून संबंध करत असू तर होणारच नाही. आपण आज शाश्वत काय आहे हे स्वीकारायला पाहिजे आणि जास्त विचार करून अति अपेक्षा ठेवून आणखी चांगला आणखी चांगला शोधत बसून वय निघून जाणार नाही याचे भान ठेवायला पाहिजे. शिवाय किमान आपण आपल्या बरोबरीने तरी विचार करायला पाहिजे. आणि मुलं खूप आहेत, नोकरीवर चांगला पगार, आपल्या मुलीला होकार देईल ही मानसिकता डोक्यातून काढायला पाहिजे. कारण सर्व परिपूर्ण मुलगा बघताना तो त्याच्या पद्धतीने सगळं बघून निवड करेल आणि फक्त दिसायला छान आहे म्हणून सगळं चालत नाही. शेवटी पुढे जाऊन त्या मुलाने आदर सन्मान दिला पाहिजे, नव्हे तर नातं टिकला पाहिजे, त्या नात्याची त्याला जाणीव असली पाहिजे. असे मुलं शोधणं गरजेचे आहे. आज मुलांचे दोन प्रकार आहेत, बापाच्या पैशावर उत्मात करणारे आणि शून्यातून साम्राज्य निर्माण करणारे. आपल्याला फक्त दृष्टी असून चालणार नाही, दृष्टिकोन बदलून बघावा लागेल, हे खरं. तुर्तास एवढे. नक्की भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद. आपले मत काय नक्की कळवा. आवडल्यास इतरांना पाठवा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.